नमस्कार, आज मी तुम्हाला काळ्या मसाल्यातलं कारलं बनवून दाखवणार आहे. अशा पद्धतीने बनवलेलं कारलं केलं तर सगळेजण लहान मुलंसुद्धा आवडीने खातात आणि थोडी एक चपाती जास्तच खातात. त्यासाठी तुम्ही मी सांगितलेल्या पद्धतीने कारलं बनवून बघा. मी पाव किलो कारले घेतलेत. तेव्हा अशा पद्धतीने 4 फोडी करणार आहे मी आणि त्याच्यातल्या बिया काढून टाकणार आहे. त्याच्यातल्या सगळ्या बिया काढून घ्यायच्या आहे. कारले कापून होईपर्यंत मी 2 कांदे भाजायला टाकते. मोठे कारले असतील तर त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि अशा पद्धतीने सगळे कारले कापून घ्यायचे. कारल्यामध्ये 1 चमचा मीठ घालून 10 मिनटं तसंच ठेवायचं आहे, असं हलवून पद्धतीने हलवून घ्यायचं आहे आणि 10 मिनटं तसंच ठेवायचं आहे. आता मसाला बनवण्यासाठी मी एक तुकडा खोबऱ्याचा घेतला आहे, एक छोटा तुकडा आल्याचा घेतला आहे बारीक कापून. आता मी एक खोबऱ्याचे तुकडे कापून घेतले. आता कांदे भाजत आले, आता गॅस बंद करायचा आहे. एक मूठभर कोथिंबीर घेतली. मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं, लसूण थोडंसं फिरवून घ्यायचं आहे, त्यामुळं सगळा मसाला बारीक वाटला जातो. अगोदर सगळं बारीक खोबरं आणि लसूण बारीक करून घ्यायचं आहे. असं कच्चंच खोबरं आणि लसूण वाटून घेते. मसाला भाजायची काही गरज नाही, कारण आपण अगोदरही नंतरही ते चांगलं परतून घेतो, त्यामुळं नाही भाजलं तरी चालेल. आता याच्यात आल्याचे तुकडे, कोथिंबीर आणि कांदे, 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे. याची पाणी घालून पेस्ट तयार करून घ्यायची. चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. आता कढईत 2 टेबलस्पून तेल घालायचे आहे. त्याच्यामध्ये कारले चांगले परतून घ्यायचे.
अशा पद्धतीने छान परतून घ्यायचं आहे. आपलं सगळं पाणी कमी झालं पाहिजे. अशा पद्धतीने कारलं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये एक चिमूट हिंग घालायचं आहे. आणि वाटलेलं वाटण घालायचं आहे. आता हे सगळं छान परतून घ्यायचं आहे. असं बारीक गॅसवर मंद आचेवर शिजू द्यायचं आहे थोडा वेळ. तेल सुटेपर्यंत मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ थोडं कमीच घालायचं आहे, कारण आपण अगोदर मिठामध्ये कारले ठेवल्यामुळं मीठ थोडंसं कमी घालायचं आहे नेहमीपेक्षा. आता तेल सुटायला लागलं आहे, त्याच्यामध्ये एक वाटी पाणी घालायचं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून कारलं शिजेपर्यंत अधूनमधून उघडून बघायचं आहे. कारलं शिजेपर्यंत शिजू द्यायचं आहे. आता कारलं शिजलं की चेक करायचं आहे. आता हे बघा, कारलं छान शिजलं आहे. अशा पद्धतीने काळ्या मसाल्यातलं कारलं तयार झालं. अशा पद्धतीने कारलं बनवलं तर ते कडू पण होत नाही आणि खूप छान टेस्टी लागतं. तुम्ही नक्की करून बघा. तर मी याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालते वरून आणि गॅस बंद करते.
मी बनवलेली रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.